सच्ची दोस्ती आणि झाडाची सावली. एकदा काय झालं, एका लहान गावात चार मित्र राहत होते. चिंटू, बबलू, सोनू आणि मीनू. ते रोज एकत्र खेळायला जात. एकदा त्यांनी ठरवलं की गावाबाहेरच्या डोंगरावर ट्रेकिंग करायला जाऊया. सकाळी उठल्यावर सर्वजण निघाले. चालता चालता खूप उन्हं झाली आणि सर्वांना खूप थकवा आला. पाय दुखायला लागले आणि तहानही खूप लागली. तेवढ्यात त्यांना रस्त्याच्या कडेला एक मोठं आंब्याचं झाड दिसलं. सगळे पटकन खाली बसले. झाडाची गार गार सावली आणि थंड वाऱ्यामुळं त्यांना खूप बरं वाटलं. मीनू म्हणाली,
झाड नसतं तर आपण कदाचित थकून बसलो असतो.
चिंटूने हसून उत्तर दिलं.
हो, झाड आपल्याला न बोलता किती मदत करतं, अगदी खऱ्या मित्रासारखं.
त्या दिवशी सर्व मित्रांनी ठरवलं की आपणही झाडासारखं एकमेकांना मदत करू, खंबीर साथ देऊ आणि सच्चे मित्र राहू. शिकवण: खरी मैत्री म्हणजे एकमेकांना गरजेला साथ देणं, तेही न बोलता, अगदी मनापासून.
Like, share and subscribe.